अकोला जिल्ह्यातील निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सलग दोन धक्क्यांनी जनतेत भीती, अस्वस्थता आणि संभ्रम पसरला आहे. अकोट तालुक्यातील राष्ट्रवादी अजित पवार गट उमेदवार अलमास परवीन शेख सलीम यांचा संशयास्पद अपघाती मृत्यू झाला. ही घटना शहरभर धक्कादायक ठरली आणि निवडणुकीच्या वातावरणात गंभीर बदल घडवून आणला. आज सकाळी AIMIM प्रभाग 15 अ च्या उमेदवार उज्ज्वला राजेश तेलगोटे यांचे पती राजेश तेलगोटे मॉर्निंग वॉकसाठी गेले असता कालवाडी रोडवरील रामनारायण फार्मजवळ 4-5 अज्ञातांनी पाठीमागून लोखंडी पाईपने प्राणघातक हल्ला केला. तेलगोटे गंभीर जखमी अवस्थेत अकोट ग्रामीण रुग्णालयात दाखल असून उपचार सुरू आहेत. ठाणेदार अमोल माळवे यांनी पथकासह घटनास्थळी धाव घेत तपास वेगाने सुरू केला असून परिसरातील CCTV आणि संशयित हालचालींचा मागोवा घेतला जात आहे.
मी रुपेश तेलगोटे, मी राजेश तेलगोटे यांचा मुलगा आहे. ते नेहमीप्रमाणे सकाळी जॉगिंगला जात असतात. आज कोणीतरी अज्ञात व्यक्तींनी 4-5 जणांनी त्याच्यावर प्रहार केला. ते समोर जात असताना त्याच्या मागून येऊन त्यांच्यावर प्रहार केला.
बाबा.
प्रकृती तर सध्या चांगली आहे त्याची. तर डोक्याला त्याचे 3 ते 4 टाके लागलेले आहेत. सध्या तब्येत त्याची चांगली आहे. वादाचं ते तसे तर ते चांगले, त्याचे वाद गीद असे कोणासोबतच नाही आहे. राजकीय मुद्दा आहे तो असू शकते समजा, काही वाद नाही आहेत कोणासोबत. कौटुंबिक, राजकीय आता ते काही सध्या काही सांगू शकत नाही, कारण की राजकारण आता सध्या चालू आहे, election, तर काही सांगू शकत नाही. त्यांच्या पत्नी सध्या MIM पक्षाच्या इकडून नगरसेविका पदासाठी उमेदवारी आहे. तरी पोलीस प्रशासनाने सांगतो की बा पुढील तपास चालू ठेवा.
घटनांमुळे निवडणुकीच्या उंबरठ्यावर शहरात भीती, संभ्रम आणि तणावाची लाट उसळली आहे. 2 दिवसात घडलेल्या सलग घटनांनी जिल्ह्यातील राजकारणाचा वेढा खडबडीत वळणावर चालला आहे. नागरिकांना सुरक्षा आणि शांततेबाबत भीती निर्माण झाली आहे. शहरात प्रश्न गडबडतोय, हे योगायोग आहेत की अकोल्यात निवडणूक नव्हे तर छुप्या पद्धतीने राजकीय दडपशाही आणि हिंसक संघर्ष चालवला जात आहे. प्रतिनिधी संतोष माने.
हा, आताच आमच्या कानावर ही गोष्ट आली आणि आताच मला माहीत पडला. मी प्रचार रॅलीमध्ये होतो. मग एकदम आम्हाला दुःख आणि शॉक देणारी ही घटना आहे. आणि ते त्यांचे माहेरला जात असताना मोटरसायकलवर आमचे पक्षाचे शेख अलमास शेख सलीम, प्रभाग क्रमांक 4चे उमेदवार, त्यांच्या दुर्दैवी मृत्यू झालेला आहे.
आणि मला खूप शॉक आणि मी खूप माझी परिस्थिती खूप गंभीर झालेली आहे. अशा अवस्थेत काल रात्री 2 वाजेपर्यंत ते माझ्यासोबत होते आणि आज त्यांचा सकाळी असा मला संदेश आला. तर आम्ही सर्व आजचे जे कार्यक्रम होते, आता आम्ही सभा वगैरे सर्व पोस्टपोन करत आहे. आम्हाला खूप शोक आहे आणि आम्ही आजचा दिवस प्रचारमध्ये आम्ही हे करून राहिलो, कमी करून राहिलो. धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.